नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच मित्रांनो, आपल्या सर्वांचं लाडका बकासूरच्या दावणीतले मित्रांनो दोन नंदी आज आपल्याला पैठण दिसणार आहेत. पण नक्की कोणत्या मैदानामध्ये? आज बरड येथे पण मैदान मित्रांनो आजच आहे आणि कोरेगावमध्ये पण मित्रांनो कोरेगाव मैदान पण आहे. तर नक्की ह्या दोन्ही पैकी नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसणार? चिठ्ठी पण निघाली बरड मैदानामध्ये मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती एक चिठ्ठी निघाली. दुसरी मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती निघलेली आहे बरड मैदानामध्ये. तर कोरेगाव मैदानामध्ये पण मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामुळे नक्की कोणत्या मैदानामध्ये पळेल ही सर्वांना मित्रांनो उत्सुकता लागली. तर कोरेगाव मैदानामध्ये पण मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्यात, गट क्रमांक एकमध्ये आणि तास क्रमांक पाचवरती एक निघली आहे आणि दुसरी गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक मित्रांनो पाचवरतीच निघलेली आहे. त्याच्यामुळे नक्की कोणत्या मैदानामध्ये पळेल तर ऐंशी टक्के तर गॅरंटी मित्रांनो जास्त ती म्हणजेच कोरेगाव मैदानामध्ये पळायची. नक्की कोण पळणार? तर मित्रांनो दोन्ही नदी टॉपचेच आज आपल्याला पैठण दिसणार आहेत. ती म्हणजेच महाराज, तुम्हाला माहिती आहेच महाराज, आणि आता सध्या नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच ती म्हणजेच वादळ. मित्रांनो स्पीड किंग वादळ ही दोन्ही पण नंदी आज आपल्याला पैठण दिसणार आहेत कोरेगावच्या मैदानामध्ये. जास्त शक्यता ऐंशी टक्के तर कोरेगावच्या मैदानामध्ये आज आपल्या दोन्ही पण नंदी पैठण दिसतील. आणि दोन्ही पण मित्रांनो मैदानामध्ये चिठ्ठ्या निघाल्यात, त्याच्यामुळे सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे कोणत्या मैदानात पळेल. पण मित्रांनो ऐंशी टक्के तर गॅरंटी जास्त आहे ती म्हणजे कोरेगाव मैदानामध्ये पळायची. तर तशी आपल्याला अपडेट आली की नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहिलं तरी तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ शंभर टक्के घेऊन येणार. आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.